गीतांबद्दल चकार शब्द न बोललेला सुप्रिया सुळे दररोज दादांवरती कपोलकल्पित बाष्कळ विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. खरं तर लोकसभेमध्ये सेट केलेला त्यांचा नरेटिव्ह आता धुवून निघालेला आहे. त्यांना विधानसभेचे वेध लागलेत आणि त्यात मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागल्यामुळे अशा पद्धतीची हास्यास्पद विधानं करून माध्यमांसमोर जाण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
सगळ्यात पहिले रुपालीताई चाकणकरांना मी आठवण करून देऊ इच्छिते की ज्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंवरती त्या टीका करतायत त्या सुप्रियाताई सुळेंमुळेच त्यांचं अस्तित्व आहे. कारण शेवटी त्यांनी जर त्यांना प्रदेशाध्यक्षपद असेल किंवा महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं नसतं तर आज त्यांची ओळखही तयार स्वतः त्या करू शकल्या नसत्यात. पण आमच्या आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या आमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या समर्थ आहेत, त्या नेत्या आहेत आमच्या. त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय त्या मुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक आहेत का काय हे सगळं सगळं आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून आम्ही आमचा विषय आहे. पण तुम्हाला नक्कीच आमदारकीचे डोहाळे लागल्यासारखं आम्हाला दिसतंय. पहिले आमदार किंवा नगरसेवक होऊन दाखवा ताई, त्याच्यानंतर एका नेत्यावरती आरोप करायला तुमचा अधिकार असेल. ज्या नेत्यांनी तळागाळातल्या गोरगरीब लोकांचे प्रश्न मांडलेत यांच्यावरती बोलणं म्हणजे आकाशामध्ये थुंकण्यासारखं आहे. ते सगळं तुमच्यावरतीच परत येणार आहे. त्याच्यामुळे त्या भानगडीत तुम्ही पडू नका. पहिले नगरसेवक कसं होता येईल ह्याकडे लक्ष द्या.